पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
Ladki Bahin योजनेत महिलांना दर महिन्याला एक हजार पाचशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं जातं. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या अकाउंटला पैसे येतात. गेल्या अनेक दिवसांपासून महिला जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. जानेवारीचा हप्ता आता लवकरच महिलांना मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना जानेवारीचा हप्ता मकर संक्रांतीच्या दिवशी येईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु त्या दिवशी पैसे न आल्यानं महिलांना निराशा झाली होती. मात्र आता सव्वीस जानेवारीला महिलांना हप्ता मिळणार आहे. आज तेवीस तारीख आहे. फक्त तीन दिवसातच महिलांना पैसे मिळणार आहेत. सव्वीस जानेवारीला हप्ता मिळणार अशी घोषणा मंत्री आदिती तटकरे यांनी केली होती. त्यामुळे सव्वीस जानेवारीपर्यंत महिलांना पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत अनेक चर्चा सध्या सुरू आहेत. हजारो अपात्र महिलांनी आपले अर्ज माघारी घेतले आहेत, तर अनेक महिला अजूनही अर्ज माघारी घेत आहेत. दरम्यान खोटी माहिती भरून या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचे पैसे परत घेतले जाणार असल्याची घोषणा आदिती तटकरे यांनी केली होती. त्यामुळे आता खोटी माहिती भरून अर्ज करणाऱ्या महिलांवर टांगती तलवार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना निधी वाढवून देणार असल्याचं सांगितलं होतं. लवकरच महिलांना एक हजार पाचशे ऐवजी दोन हजार शंभर रुपये मिळणार असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र याबाबत अद्याप संभ्रम सुरू आहे. बजेटनंतर मार्च महिन्यात पैसे येतील असंही काही नेते सांगत आहेत. तर अद्याप याबाबत कोणतीही शिफारस अर्थमंत्र्यांकडे केली नाही असं आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. त्यामुळे या योजनेत दोन हजार शंभर रुपये कधी मिळणार याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.